रुद्र आवरून आला तसे तिघे निघाले. तन्वी गाडी आणि ड्रायव्हरशिवाय कुठे फिरायचीच नाही. त्यामुळे आरवने तिच्यासाठी गाडी पाठवली आणि स्वतः या दोघांसोबत निघाला. दादा, ॲड्रेस? रुद्र म्हणाला तसं आरवने त्याला रेस्टॉरंटचं नाव सांगितलं. ते तेच रेस्टॉरंट होतं जिकडे रुद्रने तन्वीसाठी डेट प्लॅन केली होती आणि तिने मात्र त्याच्या भावनांचा खेळखंडोबा केला होता. एक क्षण त्याला वाटलं ओरडून सांगावं आरवला, नको तिकडे नको, नकोत त्या जुन्या आठवणी परत. पण तेवढ्यात आरशातून त्याचं लक्ष मागे बसलेल्या वृंदाकडे गेलं आणि मन एकदम शांत झालं. वाईट आठवणी नकोत म्हणून तो विचार करत होता, पण जी त्याच्यासाठी स्पेशल होती तिच्यासोबत चांगल्या आठवणी तर तो बनवूच शकत होता ना? त्याच्या दुखऱ्या मनावर हळूवार फुंकर घातली होती तिने आणि तिच्यासाठी काहीही करायला तयार होता तो. तिची साथ असताना का विचार करायचा भूतकाळाचा? बास, तिला पाहिलं आणि रुद्रच्या डोक्यातले सगळे विचार झरकन हवेत विरले. आता समोर होती फक्त ती. आरवने आधीच टेबल रिझर्व्ह केलं होतं, त्यामुळे तिघे आत येऊन बसले. छान आहे ही जागा जीजू, वृंदा आजूबाजूला पाहत म्हणाली. येस, तन्वीचं फेवरेट रेस्टॉरंट आहे हे. आम्ही खूपदा इकडे यायचो डेटवर, आरव म्हणाला आणि वृंदाने रुद्रकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर कसलेच भाव नव्हते. तितक्यात आरवने समोर पाहत हात हलवला आणि दोघांनी वळून पाहिलं. तन्वी आत आली होती. आरवला पाहून ती खुश होती, पण तिची नजर रुद्र आणि वृंदावर गेली आणि डोळ्यात राग उतरला. तरीही ती राग आवरत पुढे आली. हाय बेबी, तिने आरवला मिठी मारली आणि गालावर किस केलं. तू मला सांगितलं नाहीस हे दोघे पण असणारे तिकडे. तन्वीने रुद्र आणि वृंदावर एक तुच्छ कटाक्ष टाकला आणि ती आरव शेजारी बसली. तुला सरप्राईज द्यायचं होतं. ॲक्च्युली आज वृंदा खूप छान गायली आणि रुद्रही स्टुडिओमध्ये आला होता. So I thought let's have dinner together. असा चान्स सारखा सारखा नाही मिळत ना, आरव म्हणाला तशी तन्वी उसनं हसली, पण तिची जळजळीत नजर रुद्र आणि वृंदावर खिळली होती. ते दोघे शांत बसून होते. ओ रिअली? माझ्या बहिणीला गाता येतं तर? गुड. पण जास्त लाड नको करूस हां बेबी तिचे. काय आहे, तिला सवय नाही आहे या सगळ्याची. उगाच हवेत जायची आणि मग आपटायची जमिनीवर. तन्वीने कुचकट टोमणा मारला.
Oh come on Tanvi, let's focus on dinner. So Rudra, Vrinda काय घेणार? आरवने विषय बदलत ड्रिंक्स मेनू पुढे केला. जीजू, मी नाही घेत, वृंदा म्हणाली. दादा, मीही नाही घेणार काही, रुद्र म्हणाला. घ्या ओ प्यारे देवरजी, एवढा चांगला चान्स मिळालाय. तसंही तुम्हाला इकडं येणं परवडत नसेल ना? आज आम्हीच बिल देणारोत, सो एन्जॉय. तन्वी रुद्रकडे पाहून तिरकस हसली, पण आरव मात्र तिच्याकडे आश्चर्याने पाहायला लागला. तन्वी, हे काय बोलतेस तू? आरवने तिला टोकलं. असू देत दादा, it's okay. मला राग नाही आला. आणि बिलाचं म्हणत असाल तन्वी वहिनी, तर आजची ट्रीट माझ्याकडून, खास वृंदासाठी. So you enjoy. रुद्रने हसत वृंदाचा हात हातात घेतला. After all she is my special friend, हो ना वृंदा? रुद्र तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. तशी वृंदाने हसून मान डोलावली. पण त्यांचे हे नजरेचे खेळ पाहून तन्वीची चिडचिड होत होती. चौघे डिनर तर करत होते, पण तन्वी रुद्र आणि वृंदाला टोमणे मारण्याचा एकही चान्स सोडत नव्हती. आरवला तिच्या अशा वागण्यामागचं कारणच कळत नव्हतं. रुद्र त्याचा सख्खा भाऊ होता आणि वृंदा तिची सख्खी बहीण. कुणी परके नव्हते ते. पण तरीही तन्वीचं त्यांना अशी तुच्छ आणि परक्यासारखी वागणूक देणं त्याला चांगलंच खटकत होतं. आता तन्वीशी बोलावंच लागणार होतं. बिल वगैरे पे केल्यावर चौघे बाहेर आले. दादा, तू नि वहिनी जा, मी वृंदाला घरी सोडतो, रुद्र म्हणाला. काही गरज नाहीये देवरजी, तुमचं तुम्ही जा, तिला आम्ही सोडतो, नाहीतर जाईल ती रिक्षा पकडून, तन्वी पटकन बोलली. दादा, तुम्ही निघा, मी येतोच, रुद्रने तिच्याकडे स्पेशल दुर्लक्ष केलं. तुला कळत नाही का एकदा सांगितलेलं? तन्वीचा आवाज वाढला आणि आरव मध्ये पडला. तन्वी, तो सोडतोय म्हणतोय ना वृंदाला, ऑलरेडी उशीर झालाय, एकटी कशी जाईल ती? रुद्र, जा तुम्ही दोघं, आरवने इशारा केला तसा रुद्र तडक वृंदाला घेऊन तिकडून निघून गेला. आरवने तन्वीला एक लूक दिला आणि गाडीत बसला. गाडीत बसल्यावरही तन्वीच्या चेहऱ्यावर रागच होता. What is wrong with you Tanvi? काय चाललंय तुझं? कशी वागत होतीस त्या दोघांशी तिकडे? काय गरज होती असे टोमणे मारायची तुला? आरवने वैतागून विचारलं. हे बघ, मला अजिबात आवडत नाही त्या रुद्र आणि वृंदाची सो कॉल्ड फ्रेंडशिप, तन्वी फणकारून म्हणाली. Please Tanvi, they are not kids. एवढं ओव्हर रिॲक्ट का करतेस तू दरवेळेस? या राईट, मीच चुकीची असते ना दरवेळेस, तन्वी संतापली.
तन्वी, हे काय बोलतेस तू? आरवने तिला टोकलं. कुठला विषय कुठे नेतेस तू? आरवही आता चिडायला लागला होता. रिअली? मी विषय भलतीकडे नेते आणि तू तू काय केलंस आरव? स्वतःच्या बायकोला डावलून त्या दीडदमडीच्या वृंदाला सिलेक्ट केलंस त्या गाण्यासाठी. मुद्दाम केलंस ना, हां? तन्वी चढ्या आवाजात म्हणाली. Are you out of your mind Tanvi? Vrinda select झाली कारण ती डिझर्व्ह करते ते. त्यात माझा कुठेही जॅक नाहीये. आणि तसं तर नाहीये ना की तुझ्याकडे गाणी नाहीयेत. मी माझ्याकडून जमेल तेवढं करतोय ना तुझ्यासाठी. आरव म्हणाला. हो, उपकारच करतोस ना माझ्यावर. तन्वी खेकसली. तन्वी, stop it. मला ना कळतच नाहीये तुझा नक्की प्रॉब्लेम काय आहे ते. का राग राग करतेस त्या रुद्रचा आणि वृंदाचा? काय बिघडवलंय त्यांनी तुझं? रुद्र माझा भाऊ आहे तन्वी. त्याला सतत हिणवत असतेस तू त्याच्या नोकरीवरून. का? काय गुन्हा केलाय त्याने असा? त्याच्या मर्जीने त्याचं प्रोफेशन निवडलं एवढंच ना? निवडलं तर निवडलं आणि तो खुशही आहे त्यात. आम्हाला कुणाला काही प्रॉब्लेम नाहीये तर तुला का असावा? आरवने धारदार आवाजात सवाल केला आणि तन्वी गडबडली. तसं म्हणजे ते बेबी. तन्वी एकदम नरमली. बास झालं तन्वी, मला नाही ऐकायचं काही. घर आलं तसा आरव तडक आत निघून गेला. तन्वीने दाट ओठ खाल्ले आणि तीही त्याच्या मागे आत गेली. रुद्र आणि वृंदा तिच्या घरी निघाले होते. रुद्र जरासा शांतच होता. ऑफिसर, वृंदाने हाक मारली. हां, तुम्ही ठीक आहात ना? वृंदाने काळजीने विचारलं. हो. गाडी साईडला घेता? वृंदा म्हणाली तशी त्याने नकळून गाडी साईडला घेतली. काय झालं वृंदा, काही होतंय का? रुद्रने विचारलं. हो. काय होतंय? बरं वाटत नाहीये? रुद्र जरासा घाबरला. तुम्ही असे शांत शांत असल्यावर मला कसं बरं वाटेल ऑफिसर? वृंदा त्याच्याकडे एकटक पाहत म्हणाली. मला समजतंय तुम्हाला दीदीच्या वागण्याचा त्रास होतोय, हो ना? अगदीच तसं नाही वृंदा, पण तिचं मला काहीच कळत नाही कधीकधी. म्हणजे आमचं ब्रेकअप झालं आता आणि ती मूव्ह ऑनही झालीय. मीही माझ्या परीने सावरलोय. मग तरीही एवढा रागराग का? पाहिलंस ना तू, माझ्या प्रोफेशनवरून, नोकरीवरून टोमणे मारायचा एक चान्स सोडत नाही ती. कशाला? ना आमचं तसं काही रिलेशन राहिलं नाहीये ना प्रेम. मग तरीही हे असं का वागावं तिने आणि तेही दादासमोर?
का सुखाने जगू देत नाही ही मुलगी मला? रुद्र अगतिक होत म्हणाला. स्वभावाला औषध नसतं ऑफिसर. दीदीचा स्वभावच तसा आहे. लहानपणापासूनच हट्टी. आजी सांगायची, तिला जे हवं असायचं ते नाही मिळालं किंवा तिच्या मनाविरुद्ध जरा काही झालं की ती आकांत तांडव करायची आणि ते मिळवूनच राहायची. तुमच्या बाबतीतही तिने तेच केलं. प्रेम होतं की तिचा हट्ट हे तर तीच जाणे. पण जेव्हा तुम्ही तिच्या विरुद्ध गेलात तेव्हा तिला ते सहन झालं नाही. आपल्याला दुखवून हा माणूस आनंदी राहूच कसा शकतो? कदाचित हेच असावं तिच्या डोक्यात. वृंदा त्याचा हात हातात घेत म्हणाली. हम्म. एक सांगू ऑफिसर? हां. जे झालं ते सोडून द्या. विसरा असं नाही सांगणार, कारण मला माहितीये काही गोष्टी विसरता येत नाहीत. पण भूतकाळात अडकून राहण्यापेक्षा वर्तमानात जगावं आणि भविष्याचा विचार करावा, हो ना? हम्म, बरोबर बोलतेस तू. निघायचं? रुद्र हसून म्हणाला. अहं. रुद्र वृंदाने मान हलवली. का? मी रागावलोय तुमच्यावर? वृंदाने नाक मुरडलं. का? I mean मी काय केलंय? रुद्रने नकळून म्हणाला. तुम्ही एकदाही मला सांगितलं नाहीत एवढ्या वेळात की तुम्हाला माझं गाणं कसं वाटलं, खडूस कुठले. वृंदा मान फिरवत म्हणाली तसा रुद्र गालात हसला. अरे रे, हो का? सॉरी हां. पण आता सांगू का कसं वाटलं? त्याने विचारलं तशी वृंदाने होमध्ये मान डोलावली. खरं सांगू की खोटं? त्याने मिश्कीलपणे विचारलं. तुमची मर्जी. वृंदा चेहरा पाडत म्हणाली तसा रुद्रने तिचा हात हातात घेतला आणि त्याच्या हृदयावर ठेवला. इथे भिडलं. रुद्र तिच्या नजरेत पाहत म्हणाला आणि वृंदा स्तब्ध झाली. तिने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि त्याच्या नजरेतले भाव तिला सुखावून गेले. एक वेगळीच फिलिंग जाणवली आणि आपसूक ओठांवर हसू फुललं आणि तो तिच्या नजरेत पार बुडाला होता. कदाचित स्वतःला शोधत होता. त्यालाच नव्याने गवसला होता तो. समोरून येणाऱ्या गाडीच्या प्रखर हेडलाईटमुळे दोघे भानावर आले. वृंदाने बावरून मान खाली घातली तर रुद्र अजूनही तिच्याकडेच पाहत होता. छातीची धडधड वाढली होती. मन सांगत होतं सांगून टाक तिला की तिच्या प्रेमात पडलायस तू. तिच्याशिवाय काही सुचतही नाही आणि रुचतही नाही. हो पुढे आणि सामावून घे तिला तुझ्या मिठीत. पण कसंतरी त्याने स्वतःला सावरलं. थोडे दिवस वृंदा. एकदा तू सेट झालीस की मात्र मी अजिबात वेळ वाया घालवणार नाही.
रुद्रने मनाशी विचार करत गाडी स्टार्ट केली आणि वृंदाच्या घराकडे वळवली. रुद्रला बाय करून वृंदा तिच्या रूममध्ये आली. त्याची धडधड तिला अजूनही जाणवत होती. त्याची गुंतलेली नजर. उफ, विचार करूनच वृंदा शहारली. फोन वाजायला लागला तशी ती तिच्या विश्वातून बाहेर आली. स्क्रीनवर मामीचं नाव झळकत होतं. तिने फोन रिसीव्ह केला. हॅलो, कशी आहेस मामी? वृंदाने विचारलं. हे बरं आहे हां, स्वतः तिकडे ऐशो आरामात जगायचं आणि आम्हाला तोंडदेखलं विचारायचं सगळं माहीत असताना कशी आहेस म्हणून. पलीकडून तिची मामी डाफरली. तसं नाही मामी, पण. हां असू दे, हां असू दे. मी हे सांगायला फोन केला की तुझ्या आजीची तब्येत बरी नाही आहे. काय झालं आजीला? वृंदाचे डोळे भरून आले. काय व्हायचं राहिलंय आता, सतराशे साठ आजार जडलेत. सारख्या मेल्या डॉक्टरच्या वाऱ्या करत राहायच्या आम्ही. आज हे तर उद्या ते. वर पैशापरीस पैसा जातोय ते वेगळंच. आमच्याकडे झाड नाहीये बाई पैशाचं. मामी तुसडेपणाने म्हणाली. मी मी येते तिकडे. वृंदा रडू आवरत म्हणाली. बघा जमत असेल तर. आणि हो, रिकाम्या हाताने येऊ नका. बापाला सांगा तुमच्या, म्हणावं एवढं दिवस सांभाळले म्हातारीने तुमच्या पोरीला, जरा तरी जाण ठेवा त्याची. मामीच्या तोंडाचा पट्टा सुरू होता. मी मी आणते पैसे, वृंदा म्हणाली तसा मामीने फोन कट केला. वृंदाच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. तिची आजी तिच्यासाठी काय होती हे फक्त तिलाच माहीत होतं. तिने वॉर्डरोब उघडला आणि लॉकरमधून पाऊच काढला. तिची आजी दर महिन्याला तिच्यासाठी मामीपासून लपवून काही पैसे बाजूला काढून ठेवायची. शिवाय तिच्या हिश्श्यातलेही काही पैसे वृंदासाठी साठवायची. वृंदा मुंबईला आली तेव्हा आजीने ते सगळे पैसे तिच्या हवाली केले होते, तिला गरजेला वापरायला म्हणून. वृंदाने पाऊच उघडून त्या पैशांवरून हात फिरवला. आजीसाठी तिला उद्या गावी जावंच लागणार होतं. भक्तीला कळवावं म्हणून तिने फोन हातात घेतला आणि तिचा नंबर डायल केला. वृंदाबाई, भक्ती नेहमीप्रमाणे फोनमध्ये ओरडली. भक्ती. वृंदाचा रडवेला आवाज ऐकून भक्ती चमकली. काय झालं बे वृंदा, तू रडतेस? कोण काय बोललं का तुला? ती हडळ काय बोल बोलली काय? तू काळजी नको करू, मी बघते त्या सटवीला. भक्ती रागाला आली होती. नाही भक्ती, तसलं काही नाही झालं. ते मामीचा फोन आला होता. आजीची तब्येत बरी नाही ग, मला जायला हवे तिकडे. तेच तुला सांगायला कॉल केला. सकाळी निघते मी.
वृंदा म्हणाली. अय वृंदा, एकटी चाललीस काय तू? मी पण येणार. भक्ती म्हणाली. कशाला, इकडे थांबून लेक्चर्स अटेंड कर ना तू. अय वृंदा, तुला काय वाटलं, त्या कैदाशिनीच्या तावडीत तुला एकटी सोडतेय का मी? आपण येणार म्हणजे येणार. भक्तीने डिक्लेअर केलं. बरं बाई, तसं पण तू ऐकणार नाहीसच. वृंदा जराशी हसली. अजून काही बोलली का ती बया? काहीतरी कामाशिवाय नाही फोन करायची. काय हवं तिला? पैसे हवे असतील ना नक्कीच? भक्तीने विचारलं. हम्म, वाटलंच, जित्याची खोड मेल्याशिवाय जायची नाही. भक्ती चिडून म्हणाली. भक्ते, शांत हो गं बयो, सकाळी लवकर निघूया. वृंदा म्हणाली. होय, गुड नाईट. भक्तीने फोन कट केला आणि वृंदा आजीच्या आठवणीत बेडवर आडवी झाली. वृंदाला सोडून रुद्र घरी आला तेव्हा दादी त्याची वाट पाहत खाली बसल्या होत्या. दादी, अजून झोपली नाहीस तू? गोडांब्या आलास होय? तुझीच वाट पाहत होते. तुझ्याशी जरा बोलायचंय. माझ्या रूममध्ये येतोस? दादी सोफ्यावरून उठत म्हणाल्या. काय झालं दादी? रुद्रने विचारलं. इथं नको, रूममध्ये जाऊन बोलूया. दादी म्हणाल्या तसा तो त्यांच्या मागे त्यांच्या रूममध्ये गेला. दादींनी दरवाजा लॉक केला आणि त्या बेडवर बसल्या. बस. त्यांनी इशारा केला तसा रुद्र त्यांच्यासमोर जाऊन बसला. दादी, काय झालंय? रुद्र बाळा, आता मी जे बोलणारे किंवा विचारणारे त्याचं खरं खरं उत्तर देशील ना? दादींनी विषयाला हात घातला. हो, ऑफकोर्स. तुझा आणि तन्वीचा काय संबंध आहे रुद्र? दादींनी त्याच्यावर नजर रोखली तसा तो त्यांच्याकडे पाहायला लागला. दादी, आरव दादाची बायको आहे ती. ते मलाही माहिती आहे रुद्र. मला खरं उत्तर हवंय. हे बघ, माझं वय झालंय याचा अर्थ आपल्या आजूबाजूला काय सुरू आहे ते मला कळत नाही असा होत नाही. तन्वी समोर असली की तू अवघडतोस. ती दरवेळेस तुला टोमणे मारते. जणू काही कसलासा बदला घेते तुझ्याकडून. हे काय चाललंय रुद्र? मला सत्य कळायलाच हवं आणि ते तू सांगणारेस, आज आणि आत्ता. दादी धारदार आवाजात म्हणाल्या. तसे रुद्रने डोळे मिटले आणि खोल श्वास घेतला. कधी ना कधी दादीला हे कळणारच होतं. दादी, मी सांगतो तुला. कॉलेजमध्ये असताना तन्वी आणि मी रिलेशनशिपमध्ये होतो. असं म्हणत रुद्रने पूर्ण स्टोरी दादींना सांगितली, काहीही न लपवता. त्याचं बोलणं ऐकून दादींना आश्चर्याचा धक्का बसला होता.
एवढं सगळं कसं सहन केलंस रुद्र? एकदाही माझ्याशी बोलावंसं वाटलं नाही तुला? माझी दादी, माझी बेस्टी म्हणतोस ना, आणि तिच्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवलीस. दादींनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. काय सांगणार होतो दादी, की मी ज्या मुलीवर प्रेम केलं ती मला केवळ माझ्या पॅशनपायी सोडून गेली. का तर तिला माझी लाज वाटत होती म्हणून. कुठेतरी विश्वास वाटायचा गं की मी तिला कन्व्हिन्स करू शकेन. पण आरवदादाची गर्लफ्रेंड म्हणून ती आपल्यासमोर आली आणि माझी उरली सुरली आशाही मावळली. दादा तिच्या प्रेमात बुडाला होता दादी. अशा वेळेस मी काय करायला हवं होतं? सगळं सत्य सांगून गोष्टी अजूनच कॉम्प्लिकेटेड झाल्या असत्या. एकच पर्याय होता माझ्याकडे, या सगळ्यापासून दूर राहणं. म्हणून जास्तीत जास्त वेळ बाहेर असायचो. रुद्र मान खाली घालत म्हणाला. खरं सांगू रुद्र, मला कधीच ती मुलगी आवडली नाही. मला आठवतंय आरवने तिच्याबद्दल सगळ्यात आधी मला येऊन सांगितलं होतं. तेव्हा मी पहिल्यांदा तिच्याशी फोनवर बोलले होते. मला काही ती फारशी पटली नव्हती तेव्हाही. तिने तिच्या कॉलेजचं नाव सांगितलं तेव्हा मी म्हटलं ही रुद्र तिकडेच होता. पण ती सरळ सरळ म्हणाली होती ती अशा कोणाला ओळखत नाही. बाळा, पण आता तर तिला जे हवं ते मिळतंय, तरीही तुझ्याशी असं वागून तिला काय साध्य करायचंय? दादी म्हणाल्या. कदाचित मला गिल्टी फील करून द्यायचं असेल. दादी, तिच्यासाठी पैसा हेच सर्वस्व आहे. नाती, माणसं यांचं काहीच मोल नाही तिला. माझ्या बाबतीत जे झालं ते झालं दादी, पण मला कधी कधी भीती वाटते दादासाठी. तो खरंच प्रेम करतो गं तिच्यावर. ती त्यालाही तिच्या स्वार्थासाठी वापरत असेल तर हे खूप वाईट आहे दादी. दादा खूप सेन्सिटिव्ह आहे, तो नाही हे सहन करू शकणार. रुद्र काळजीने म्हणाला. हम्म, बरोबर आहे तुझं, पण तू काळजी करू नकोस, मी करते तिला सरळ बरोबर. दादी मनाशी काहीतरी ठरवत म्हणाल्या. जास्त स्ट्रेस नको घेऊस दादी, ओके? रुद्र म्हणाला. माझ्या स्ट्रेसची एवढी काळजी वाटते तर आण की माझ्या नातसुनेला लवकर घरी. दादी डोळे मिचकावत म्हणाल्या. दादी, रुद्र हसला. हो मग? अचानक दादी सिरियस झाल्या. रुद्र, तिला हे कळलं तर? तिला माहितीये दादी, रुद्रने शांतपणे सांगितलं. काय? दादी आश्चर्याने पाहायला लागल्या. हो दादी, मी तिला सगळं काही खरं खरं सांगितलंय. ती खूप समजूतदार आहे दादी, खूप. रुद्र वृंदाला आठवत म्हणाला. चला, हे बरंच झालं. आमचा स्ट्रॉंग प्लेयर आमच्या बाजूने असणार म्हणजे. दादी मिश्किल हसल्या तसा रुद्रही हसला. दीदीलाही माहिती आहे. रुद्रने शिवानीचं आणि त्याचं झालेलं बोलणं दादींच्या कानावर घातलं.
हम्म. बरं असो, आपण बघूया या तन्वीचं विमान कसं लँड करायचं ते. तू आता झोप जाऊन शांतपणे. दादी म्हणाल्या तसं रुद्र त्यांना गुड नाईट विश करून त्याच्या रूममध्ये निघून गेला.